जुना बुधवार पेठ शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस यावर्षी पंचवीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असल्यामुळे आम्ही भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन कमिटीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. यामध्ये सोंगी भजनं तसेच मराठी गीताचा कार्यक्रम, शिवजन्मकाळ सोहळा महिलांच्या उपस्थितीमध्ये, अ, कोल्हापूरमध्ये शिवमय मोटरसायकल रॅली भगवी, त्याचबरोबर या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक, त्यामध्ये उंट असतील, अ, धनगर ढोल असतील, झांज पथक आहे, साऊंड आहे, लेझर आहे, लाईट आहे, असे पारंपरिक वेशभूषा केलेले मावळे आहेत. असे विविधतेने नटलेली अशी मोठी कोल्हापुरातील पश्चिम महाराष्ट्रातली मिरवणूक दोन तारखेला पार पडणार आहे. आणि शिवसप्ताह या ठिकाणी वर्षभर आम्ही साजरा करत आहोत पंचवीसाव्या वर्षामध्ये पदार्पण केल्यामुळे. यामध्ये वृक्षारोपण आम्ही भागामध्ये करणार आहोत. पंचवीसशे झाडांचं रोपण या ठिकाणी होईल. त्याचबरोबर बालसंकुलला या ठिकाणी आम्ही वह्या वाटप करणार आहोत. आणि हे सर्व करत असताना अ, खेळाडूंना प्राधान्य देण्यासाठी फुटबॉल स्पर्धा संयुक्त जुना बुधवार पेठेच्या माध्यमातूनही आम्ही घेणार आहोत. असे वर्षभर शिवसप्ताह आम्ही साजरा करत आहोत.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.